नमस्कार मंडळी, आज आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा करायचा आहे. मिरची तोडून घेऊ. आता मिरची तोडून झाली, धुवून घेऊ स्वच्छ पाण्याने जरा. थोडी आता कोथिंबीर ही इथली घेतली आता ताजी ताजी, धुवून घेऊ. आता मवा हे पडलेला असतो ह्या दिवसात, जरा स्वच्छ पाण्याने घेऊ धुवून. हे झाले आपले आता कोथिंबीर मिरची धुवून. आता आज आपल्याला ठेचा करायचा आहे. त्याला साहित्य मिरची, कोथिंबीर, लसूण, शेंगदाणे आणि मीठ एवढं साहित्य घेतले. आता मिरची नीट करून घेऊ. आता कोथिंबीर नीट करून घेऊ व्यवस्थित, धुवून आणलेली. आता लसूण सोलून घेऊ. आता ठेच्याला जरा लसूण जास्तच असल्यावर जरा चव लागते बघा, मग थोडासा जास्त टाकायचा, चव येते लसणाने जरा ठेच्याला. ठेचा म्हणजे जरा वेगळी चव लागते बघा. आता रोज रोज भाज्या तर आपण खातोच, पण ठेच्याची चव कशी ऐकन. ठेचा म्हणजे ह्या हिरव्या मिरच्याचा जुनी पद्धत आहे बघा. आजकाल ठेचा करायचा म्हणलं की पोरींनी म्हणायचं हाताची आग होती, मग ठेचा कोण करतंय. जुन्या माणसाची पद्धत आहे बघा ठेचा करायची, शेंगदाण्याचा ठेचा चवीने गावाला गावताराला निघलं, देवाला निघलं की ठेचा घेणार, भाकरीवर बांधणार, चव येते ठेच्याची. हे झाला बघा आपला आता लसूण सोलून. आता चुलीवर तवा ठेवून घेऊ. आधी न तेल टाकता मिरची टाकून घ्यायची त्याच्यावर, म्हणजे लय तडतड उडत नाही. धुतलेली मिरची पाणी असतं त्याला. आधी तेल न टाकता थोडी अशी भाजून घेतली म्हणजे जरा अशी ती होती, म्हणजे नरम पडते बघा, म्हणजे कडकड कडकड उलत नाही लय. आता मिरची थोडी साईडला वडते, शेंगदाणा टाकून घेते जरा. शेंगदाणा बी भाजू थोडं आंबळ आंबळ त्याच्याबरोबर मी संग भाजून सगळं.
शेंगदाणा असं थोडं भाजलं की मिक्स करायचं दोन्ही, म्हणजे दोन्ही संगच भाजता येईल. ह्याच्यात थोडं तेल टाकून घेऊ. अशी मिरच्याची पोट बघा ह्या दाबून कशी आधी आपण भाजली ना त्याच्यामुळं लय तडतड उडली नाही, आणि तरी एखादी राहिली तरी ह्या अशी दाबून घ्यायची, म्हणजे लय उडत नाही. आता ह्याच्या आपल्याला भाकर झाकून घ्यायची. आता भाकर झाकून घेऊ ह्याच्यावर. आता भाकर झाकली की तवा उतरून घेऊ लगेच खाली आपण. आता मिरचीवरची भाकर काढू आणि मीठ लसूण टाकून रगडून घेऊ लगेच. आता आपल्या आपल्या अंदाजाने मिरचीला मीठ टाकायचं. मिरचीचं कसं असतं, थोडी कमी असते, कोणाकडे जास्त असते, मिरचीच्या हिशोबाने टाकायचे मीठ. आता आता कोथिंबीर बी टाकून घेऊ लगेच ह्याच्यात. आता घेऊ रगडून लगेच गरम गरम तव्यात, म्हणजे त्याला पाणी हे सुटलेलं मिठाचं आटल्यावर मग खमंग लागते, लय गिजगीज होत नाही. गरम तव्याने सुक्का पडतो ठेचा चांगला. शेंगदाणे बघा हे कसं कडकड भाजले चांगले. असा चांगला ह्या मिरची हे सगळं एकत्र करून असंच मध्ये घेऊन चांगला रगडायचा बघा. आणि तवात रगडलेला ठेचा चांगला लागतो. आता ठेचा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तांब्या जरा आता भाकरीच्या तुकड्याने पुसून घेते. हे झाला आपला ठेचा आणि भाकरी. कोणाकोणाला आवडला असेल त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.